जे आज तुम्हाला हा इथं विजयाचा जल्लोष दिसतोय, सर्वसामान्याचा नेता म्हणून आमदार NARHARI ZIRWAL साहेब यांना जो लोकांनी जो मतांचा कौल दिला आहे, सुरुवातीपासून जी आघाडी चालू झालेली आहे ती शेवटपर्यंत ती आघाडी तशीच्या तशी राहिली. सर्वसामान्यांचा नेता म्हणून आज या दिंडोरीकरांनी सिद्ध करून दिले आहे.
आमचे सर्वांचे लाडके आमदार NARHARI ZIRWAL यांचं प्रचंड मतानं विजयी झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकदम परिवर्तन झालं. लाडकी बहीण, त्याचबरोबर जो महाविकास आघाडीने वेगळा संदेश या समाजामध्ये दिलेला आहे, त्या नागरिकांनी तो सगळा धुडकून लावला. अनेक सर्वसामान्यातल्या कुटुंबातले झिरवाळ साहेब यांना सगळे तरुण असतील, महिला असतील, ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, यांनी प्रचंड मेहनत घेऊन या ठिकाणी प्रचंड मतानं विजयी केलेला आहे.
दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI पक्ष, शिंदे गट या सर्वांचं मी पहिल्या प्रथम अभिनंदन करतो. गेल्या काही वर्षापासून आमचं घड्याळ हे तिथं तुतर इकडं गहाण होतं, पण आम्ही या सगळ्यांच्या शक्तीनं सन्माननीय धनराज महाले, सुरेशभाऊ डोखळे, सन्माननीय मंडळाचे BJP मंडळाचे तिवारी, श्यामभाऊ मुरकडे, चंद्रकांत राजे या सर्व नेत्यांनी मदत केली. श्याम बोडके आणि BJP Shinde, Narendra Jadhav, Madhukar Barsat हे तर आमचेच आहे. आणि त्याच्यानंतर महेंद्र शेठ पारख या सर्वांचं अभिनंदन करतो. सन्माननीय शिंदे गट धनराजजी महाले यांचं सर्वात जास्त मनापासून हा विजय खऱ्या अर्थाने धनराज महालेंचा आहे असं म्हटलं तरी वावगाव नाही, एवढं बोलून माझं.
साहेबांचा विजय हा आमचा सर्वांचा इतका विजय म्हणजे लाडक्या बहिणीसाठी जे काय केलं या महायुती सरकारने त्याबद्दल मी त्यांचं खूप धन्यवाद मानते. आणि महायुतीचा जे सरकार जे आलं आहे ते या साहेबांच्या आणि इतरही नेत्यांच्या कृपेने आज महिलांसाठी जे व्यासपीठ निर्माण करून दिलं त्याबद्दल मी खूप खूप दादांचं धन्यवाद मानते. आणि झिरवाळ साहेब हे तळागाळातील प्रत्येक लोकांना, तळागाळातील गोरगरिबांना, सगळ्या जाती धर्मांना धरून चालणारे नेते, आज त्यांचा हा विजय आहे. महायुती सरकारचा.
आज महिलांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आज महायुतीने अजितदादा यांनी जे महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढली आहे, त्यामुळे आज सरकारला, केंद्र सरकारला किंवा राज्य शासनाला महिलांची खरी गरज कळली आणि त्यांनी महिलांना जो मान दिला, सन्मान केला महिलांचा आणि पुढे आणलं, त्याबद्दल महायुती सरकारचे धन्यवाद आणि झिरवाळ साहेबांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.